ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला.
सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी विक्रम खेलबुडे तर उपाध्यक्षपदी रतन आप्पा बनसोडे, सरचिटणीसपदी सागर सुरवसे, खजिनदारपदी किरण बनसोडे यांची निवड. सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी बाराव्यांदा विक्रम खेलबुडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सरचिटणीसपदी सागर सुरवसे यांची फेरनिवड करण्यात आली तर खजिनदारपदी किरण बनसोडे यांची निवड करण्यात आली. तसेच कार्याध्यक्षपदी कृष्णकांत चव्हाण यांची निवड करण्यात आली. सोलापूर श्रमिक पत्रकार संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा रविवारी आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संघाच्या कार्यालयात विक्रम खेलबुडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. प्रारंभी सरचिटणीस सागर सुरवसे यांनी मागील वर्षाच्या या सभेचे इतिवृत्त वाचून दाखविले, त्यास मंजुरी देण्यात आली. त्यानंतर मावळते खजिनदार विनोद कामतकर यांनी वार्षिक जमा खर्च सादर केला, त्यास सर्वानुमते मंजुरी देण्यात आली. दरम्यान अध्यक्षपदासाठी पुन्हा विक्रम खेलबुडे यांची बिनविरोध निवड करण्याची सूचना किरण बनसोडे यांनी मांडली तर त्यास संगमेश जिवरे व विश्वभूषण लिमे यांनी अनुमोदन दिले. विक्रम खेलबुडे यांनी बाराव्यांदा अध्यक्षपदी विराजमान होत नवा इतिहास घडविला आहे. दरम्यान अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर गुलाल उधळत ढोल ताशाच्या गजरात जल्लोष साजरा करण्यात आला. पत्रकारासाठी विविध उपयोगी उपक्रम राबविले. पत्रकारासाठी आगामी काळात विविध उपक्रम राबविण्यात येणार आहेत. सर्वांनी टाकलेले विश्वासपात्र राहण्याचा प्रयत्न करणार असल्याची गवाही विक्रमवीर नूतन अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांनी दिली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ज्येष्ठ पत्रकार ॲडव्होकेट राजकुमार नरोटे यांनी काम पाहिले. निवडीनंतर अध्यक्ष व सरचिटणीस यांचा निवडणूक निर्णय अधिकारी ॲडव्होकेट नरोटे व माजी अध्यक्ष संजीव पिंपरकर, चंद्रशेखर कवेकर, प्रशांत जोशी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. आयत्यावेळी पत्रकारांनी विविध सूचना मांडल्या. यावेळी सदस्य पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावर्षीचे नूतन पदाधिकारी व कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: अध्यक्ष विक्रम खेलबुडे, सरचिटणीस सागर सुरवसे, खजिनदार किरण बनसोडे, कार्याध्यक्ष कृष्णकांत चव्हाण, उपाध्यक्ष रतन आप्पा बनसोडे, उमेश कदम, आफताब शेख, अजित उमरजकर, नितीन पात्रे, अजित संगवे, चिटणीस तात्या लांडगे, संगमेश जेवरे, वेणुगोपाल गाडी, सह चिटणीस अजित उम बिराजदार, रामेश्वर विभूते, सदस्य श्रीनिवास दुध्याळ, राजकुमार माने, विजय थोरात, राजकुमार वाघमारे, रणजित जोशी, विजयकुमार राजापुरे, विजय साळवे, सचिन जाधव, विकास कस्तुरे, संदीप येरवडे, डॉक्टर समीर इनामदार, सलमान पिरजादे, विरल गायकवाड, रोहन नंदाने, मनोज हुलसुरे, विश्वभूषण लिमे, व्यंकटेश दोंता, मुजमिल शहानूरकर, रोहन श्रीराम, सुदर्शन भालेराव, अमोल साळुंके.
सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी बाराव्यांदा माझी निवड केली. सभासदांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला त्या विश्वासाला पात्र राहून या पुढील काळात कामकाज केलं जाईल. माझ्याबरोबरच सरचिटणीस, खजिनदार आणि कार्यकारिणी निवडीचे अधिकार मला सर्व सभासदांनी दिले होते. त्यानुसार सरचिटणीसपदी माझे सहकारी सागर सुरवसे यांची दुसऱ्यांदा निवड केली आहे, तर खजिनदारपदी माझे दुसरे सहकारी किरण बनसोडे यांची निवड केली आहे. आम्ही सर्वच कार्यकारिणीतले सदस्य एक दिलाने, एक मनाने, एका विचाराने सर्व सभासदांना विश्वासात घेऊन यापुढील कामकाज करू, एवढं या निमित्ताने सांगतो. माझे दोन शब्द संपवतो.